नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदराच्या साड्यांवरती फ्लॅट 50% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी मोरपिसी रंगाची बनारसी सिल्कची साडी वेअर केली आहे. खूप सुंदर असा रंग आहे आणि इतकी सुंदर साडी एक ब्रायडल वेअर साडी आहे. या साडीची किंमत जरी 4000 असली तरी 50% ऑफमध्ये ही साडी विथ अटॅच ब्लाउज पीस तुम्हाला फक्त आणि फक्त 2000त मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्यालाही आपण छान पाहू शकतो की कॉपरची जरीवर्क असलेली बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ग्रीन कलर आणि त्याला पण सुंदर अशी कॉपरची जरी आहे. अगेन एंगेजमेंटसाठीची एक परफेक्ट साडी आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पिंक कलर आणि त्याला पण छान अशी कॉपरची जरी आहे. आता एक गाणं ट्रेंडिंग आहे, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. तर I think एखाद्या ब्राईडनी ही साडी वेअर करून त्या गाण्यावरती जर तिच्या लग्नामध्ये एंट्री घेतली तर I guess चार चांद लागतील अशी साडी आहे, गुलाबी साडी आहे. त्यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्याच्यावरती सुंदर असं कॉपरचं जरीवर्क आहे. तुम्ही पूर्ण साडी पाहू शकताय, पूर्ण साडीवरती वर्क केलेलं आहे आणि पदर पाहू शकताय, मोठा असा हेवी त्याचा बॉर्डर आहे, त्याच्यावरती झिरो डायमंडचं वर्क आहे आणि पदर तर पाहू शकताय, भरलेला असा पदर आहे, कॉपरचं जरीवर्क आहे आणि सुंदर असं झिरो डायमंडचं वर्क दिलेलं आहे आणि सुंदर असे टॅसल्स देखील आहेत. I guess इतक्या कमी दरात इतकी लाईटवेट आणि रॉयल दिसणारी साडी फक्त आपल्याला नारी साडीमध्येच मिळते. नारी साडीमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांवरती सुद्धा म्हणजे वेगळे वेगळे डिस्काउंट चालू आहेत आणि तितकीच व्हरायटी अवेलेबल आहे. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा आणि ज्या काही ऑफर चालू आहेत त्याचा लाभ घ्या. अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.